शहरात श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या उन्हाळी शिबिराचा समारोप एका अविस्मरणीय आणि चित्तथरारक जलतरण प्रात्यक्षिकाने झाला. पाण्यावर जळती मशाल आणि तरंगणारा मलखांब यासारख्या अद्भुत दृश्यांनी उपस्थितांना अक्षरशः खिळवून ठेवले. या रोमांचक सोहळ्याची सविस्तर माहिती पाहूया.
श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या आंतरराष्ट्रीय जलतरण विभागाने जलतरणपटूंच्या एका शानदार प्रात्यक्षिकाचे आयोजन केले होते. सिंक्रोनाइज स्विमिंग, वॉटर पोलो आणि स्विमिंग ड्रिलच्या बरोबरीने सादर करण्यात आलेले पाण्यावर जळती मशाल आणि तरंगत्या मलखांबांचे प्रात्यक्षिक विशेष लक्षवेधी ठरले. अंधारामध्ये पेटलेल्या मशालींच्या प्रकाशात जलतरणपटूंनी कला आणि पाण्यावर तोल साधत केलेल्या मलखांबांचे प्रदर्शन पाहून नागरिक आश्चर्यचकित झाले. या चित्तथरारक दृश्यांनी उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. मंडळाच्या उन्हाळी शिबिराच्या समारोप सोहळ्याला संस्थेचे प्रधान सचिव पद्मश्री प्रभाकरराव वैद्य यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्राचार्य डॉक्टर श्रीनिवास देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात माजी नगरसेविका राधा कुरील, टॉमी जोश आणि इतर मान्यवरांनी खेळाडूंचे कौतुक केले. पद्मश्री प्रभाकरराव वैद्य यांच्या हस्ते विविध पुरस्कार प्राप्त सतरा जलतरणपटूंचा सत्कार करण्यात आला.
पस्तीस वर्षापासून जलतरण शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. हे शिबिर इथे चार याच्यात आयोजित केले जाते. पहिले शिबिर हे पंधरा मार्च ते दहा एप्रिल या दरम्यान आयोजित केले जाते. या शिबिरामध्ये पाच ते दहा वर्षाच्या आतील मुला मुलींचा सहभाग घेतला जातो. दुसरे शिबिर हे पंधरा एप्रिल ते आठ मे या दरम्यान आयोजित केले जाते.
एकंदरीतच श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या उन्हाळी शिबिराचा समारोप जलतरणपटूच्या या चित्तथरारक आणि अविस्मरणीय प्रात्यक्षिकाने मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पाण्यावरील या अद्भुत कलाबाजीने उपस्थितांना मनात कायमची छाप सोडली.